नमस्कार, मी स्मिता साठ्ये दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. प्रत्येक गोष्टीचा योग यावा लागतो आणि आज एक असाच योग जुळून आलेला आहे आणि मी आलेली आहे jaysingpurच्या सिद्धिविनायकाच्या मंदिरमध्ये. Ganesh chaturthi च्या तोंडावरती आता मला सिद्धिविनायकाचं दर्शन होणार आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. उभ्या महाराष्ट्रात असं मंदिर नाही आहे बरं का. चला तुम्हाला दाखवते. हा आहे मंदिराचा एंट्रन्स आणि समोर तिथे पूजा साहित्य मिळतं किंवा चहा कॉफीची सोय आहे. jaysingpur इथल्या मौजे अगर इथे हे मंदिर आहे आणि shri siddhivinayak ट्रस्टने या मंदिराची उभारणी केलेली आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही नक्की मंदिर बघायला येणार म्हणून सांगते की मंदिर दुपारच्या वेळेत मात्र एक ते तीन या वेळेमध्ये बंद असतं. लांबून मंदिराचा आकार हा ऑक्टोपससारखा दिसतो, तर जवळून बघितलं की कमळाच्या पाकळ्यांचा आकार आहे असं वाटतं, पण खरा तो कसा आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. मंदिराच्या भोवती अतिशय सुंदर अशी बाग आहे आणि पूर्ण मंदिर अतिशय स्वच्छ असं आहे. पायऱ्या चढून वर गेल्यानंतर आतमध्ये गेल्यावर अतिशय विलोभनीय अशी ganpati बाप्पांची मूर्ती दिसते. ही मूर्ती संगमरवरी असून उजव्या सोंडेची आहे. ही मूर्ती पृथ्वीवर विराजमान असून वरच्या घुमटाच्या आकाराच्या छताला आकाशाचा निळा रंग दिलेला आहे, त्यामुळं ब्रह्मांडाचा फील येतो. इथे मध्यभागी बसून ओंकार लावला असता एक वेगळीच अनुभूती मिळते. जेव्हा आपण मंदिराला भेट द्याल तेव्हा नक्की ही अनुभूती घ्या. मंदिराच्या गाभाऱ्यात भिंतीवरती श्री गणेशांच्या जीवनातील काही प्रसंग कोरलेले आहेत.
ganpati बाप्पांची पृथ्वी प्रदक्षिणा, महाभारताचं लेखन असे काही प्रसंग कोरलेले आहेत. मूर्तीच्या मागे जी सोनेरी प्रभावळ आहे तिला एकशे आठ पाकळ्या आहेत. या मूर्तीचं वजन देखील एकशे आठ किलो आहे. मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गात आठ कमानी आहेत आणि प्रत्येक कमानीतून गेलं की अष्टविनायकमधल्या एक एक गणपतीचं दर्शन होतं. श्रींची मुख्य मूर्ती आणि बाहेरील अष्टविनायक असे मिळून नऊ श्रींच्या मूर्तीचे दर्शन होते. तसंच बाहेरच्या बाजूला प्रत्येक गणपतीसमोर एक एक मोदक घेतलेला मूषक आहे. ते आठ मूषक आणि मेन दरवाजातला एक मूषक असे नऊ मूषक पाहायला मिळतात. या कमानी गोलाकार असल्यामुळे बाहेरून पाहिलं की हत्तीच्या सोंडेसारखा आकार वाटतो. मंदिरातून बाहेर पडलं की समोर ही स्वारी आणि गजराज. पावसाचे दिवस असल्यामुळं मध्येच अंधारून येत होतं. आणि आता बाहेरून प्रदक्षिणा. बाहेरून जेव्हा आपण प्रदक्षिणा करतो तेव्हा त्या ज्या कमानी आहेत त्या सोंडेसारख्या दिसतात आणि प्रत्येक सोंडेसमोर मोदक हातात घेतलेल्या मूषकाचं शिल्प आहे. आणि मी म्हटलं होतं ना की हे मंदिर कसं दिसतंय किंवा त्याचा आकार कसा दिसतो हे सांगते म्हणून, तर जेव्हा आपण ठराविक अँगलनं पाहतो तेव्हा ते साक्षात बाप्पांचं मुख आहे असं दिसतं. डोळे, दोन्ही बाजूला कान आणि मध्ये सोंड, असं चारही बाजूने जेव्हा आपण फिरून बघतो तेव्हा खरोखरच हा आपल्याला असा भास होत राहतो. काय सुंदर कल्पना आहे या मंदिराची. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य असं की याची रचना अशी केली आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सूर्याची किरणं प्रवेशद्वारातून आत येऊन थेट मूर्तीवर अभिषेक करतात. याशिवाय या मंदिराची अनेक वैशिष्ट्ये सांगता येतील. या अनेक वैशिष्ट्याने युक्त अशा सिद्धिविनायक मंदिराला एकदा तरी अवश्य अवश्य भेट द्या.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, यूट्यूबवर छोटीशी कमेंट टाका आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.